नमस्कार मित्रांनो, मी निलिमा स्वागत करते तुमचं आपल्या खास शोमध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation निर्मित Cinemavar Bola Na Rao. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील रांजणगाव येथील महागणपती मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, हा गणपती अष्टविनायक मधील सर्वात महत्त्वाचा मानला जातो बरं का. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज आपण पहिल्या एपिसोडला सुरुवात करत आहोत. तर इथल्या लोकांच्या मराठी सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. चला तर मग. तर इथं काही मुली बसलेल्या आहेत, तर चला आपण त्यांना प्रश्न विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
प्रणाली.
तुमचं?
तनुजा, मयुरी, वर्षा.
मग तुम्ही मराठी सिनेमा पाहता का?
हो.
तर आता तुम्ही लेटेस्ट मराठी सिनेमा कोणता पाहिलाय? कुठलाही घरी जरी तुम्ही पाहिला असेल तर कुठला लेटेस्ट हा मराठी चित्रपट पाहिलाय तुम्ही?
नाच ग घुमा. नाच ग घुमा.
नाच ग घुमा. हो, तर कसा वाटला तो चित्रपट?
छान वाटलं, नाईस.
तर आपण Cinemavar Bola Na Rao या शोचं नाव आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक तुमच्याबरोबर एक गेम खेळणार आहोत. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. तर तिन्ही प्रश्नाचे तुम्ही अचूक उत्तरे दिल्यास तुम्हाला आगामी मराठी चित्रपटाचं एक तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह तुम्हाला देण्यात येईल. तर आपण सुरू करायचं का खेळ? तर कोणाला पहिला प्रश्न विचारू मी? तर तुला पहिला प्रश्न विचारते मी. तर तनुजा, माझा पहिला प्रश्न तुला आहे, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे? ट्राय कर, ट्राय कर. आपण ही गाणी फार ऐकतो, बरोबर? नाही नाही, तिला विचारते मी. तो नाही, नाही माहिती. ठीक आहे, मग हा प्रश्न ह्या तुमच्यातलं कोणाला उत्तर येत आहे? तुला येतंय उत्तर? तर ठीक आहे, आपण आता तुझं नाव?
मयूर.
तर आपण हा प्रश्न मयुरीकडे जातो, तर मयुरीला विचारूया आपण. मयुरी, काय उत्तर आहे त्याचं?
फॅन्ड्री.
फॅन्ड्री, बरोबर. याचं उत्तर फॅन्ड्री आहे. तर मयुरी, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तू बरोबर दिलेलं आहे. तर आपण कंटिन्यू दुसरे जे 2 प्रश्न आहे आपण तुलाच विचारूया. ठीक आहे, सॉरी तू पहिला प्रश्न चुकल्यामुळे मला आता हिला विचारावं लागतंय. ठीक आहे, तर माझा दुसरा प्रश्न असा आहे, नुकताच प्रदर्शित झालेला एक राधा एक मीरा या सिनेमाचे दिग्दर्शक कोण आहेत?
नाही, नाही माहिती? तुमच्यापैकी कोणाला हे करायचंय ट्राय? नाही माहिती? गेस, एनी गेस काहीतरी. तो आत्ता नवीन मराठी चित्रपट आहे तो. तुम्हाला एखादी हिंट देऊ का मी? ज्याच्यामध्ये गश्मीर महाजनी हे ऍक्टर आहेत. नाही, त्याचा प्रोमो वगैरे पण पाहिलेलं नाहीये तुम्ही कोणीच? अच्छा, ठीक आहे. तर याचं उत्तर मी देते. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत महेश मांजरेकर. तर तुम्ही प्रश्नाची उत्तरं चुकीची दिलेली आहेत, त्यामुळे आपण गेममध्ये पुढे कंटिन्यू नाही करू शकत. तर प्रयत्न छान होता तुमचा. तर मराठी सिनेमा जास्तीत जास्त पाहावे अशी आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आपण आपल्या पुढच्या प्रेक्षकाकडे वळूया. पाहूया की त्यांना त्याची उत्तरं येत आहेत की नाही आपल्या प्रश्नांची. तर तिकडे एक फॅमिली बसलेली आहे, तर आपण आपले प्रश्न त्यांना विचारूया. चला. नमस्कार.
नमस्कार.
आपण मराठी सिनेमा पाहता का?
हो.
आजी, मराठी सिनेमा बघता का तुम्ही?
गाढवाचं लग्न बघितलंय आजीने. गाढवाचं लग्न बघितलंय आजीने, आवडलं आजीला.
आजी, तुमचा आत्ता कुठला मराठी चित्रपट पाहिलाय का तुम्ही?
काय सांगता हा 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 हा.
गाढवाचं लग्न बघितलंय ना आजीने सोबत सगळ्यांनी.
बरं, मराठी सिनेमा एखादा तुमचा कुठला आवडता आहे का? जुना असला तरी चालेल आजी.
आईना नाव तेवढं नाही सांगायचं.
काय नावच नाही याच मला सांग. पाहिला असेल पण नाव
बरं, एखादा ऍक्टर, मराठी हिरो तुम्हाला कोणता आवडतो? कोणताच नाही?
नाव नाही सांगता येत.
नाव सांगता येणार नाही. बरं, ठीक आहे. तुमचं नाव?
पाहिला आहे पण नाव नाही देत.
सर, तुम्ही मराठी सिनेमे पाहता का?
हो, बघतो.
मग आता तुम्ही कोणता मराठी सिनेमा पाहिला लेटेस्ट, किंवा एखादा जुना मराठी चित्रपट जो तुमचा आवडता असेल? कुठलाच नाही? मराठी सिनेमा पाहत नाही तुम्ही लोक? तुम्ही पाहता मराठी सिनेमा? तुमचं नाव?
शीतल धनावटे.
अच्छा, तर शीतलजी, मला सांगा, तुमचा आता लेटेस्ट मराठी चित्रपट तुम्ही कोणता पाहिला?
देवाचं घर.
देवाचं घर.
हा.
तर कसा वाटता?
जिगाचा देवाचं घर म्हणून पिक्चर होता. छोटी ऍक्टर होती त्याच्यामध्ये, इजा म्हणून एक तिसरी चौथी क्लासमध्ये असेल. तर खूपच छान वाटलं. आम्ही सगळ्यांनी सोबत बघितलं मग मुलांनी. हो.
तर मराठी सिनेमामध्ये तुम्ही पाहता. तर आता cinemavar Bola Na Rao या कार्यक्रमामधून याच्यामध्ये आपण गेम खेळणार आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला 3 मराठी सिनेमाबद्दल प्रश्न विचारणार आहे. त्याचे तुम्ही अचूक उत्तरे दिल्यास तुम्हाला एक मराठी सिनेमाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक ही ट्रॉफी तुम्हाला देण्यात येईल. तर सुरू करायचं का आपण गेम? मग मी कोणापासून सुरू करू? कोणाला प्रश्न विचारू पहिला? तुमच्यापासून सुरुवात करायची? या तिघी? अच्छा, ठीक आहे. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, फुलवंती चित्रपटातील मुख्य भूमिकेतील अभिनेत्रीचे नाव काय?
नाही, म्हणजे नाव वगैरे तेवढं.
आठवा आठवा, येईल येईल. फुलवंती चित्रपट पाहिलाय का?
हो.
पाहिलाय तुम्ही त्याचा. मग तुम्हाला नाव आठवा, येईल.
ऍक्टरचे नाव तेवढे आठवत नाही.
त्यांचे बरेच मराठी चित्रपट आहेत.
एखादी हिंट देऊ का तुम्हाला? ते अँकरिंग करतात मराठी शो, मराठी कॉमेडीमध्ये. मराठी कॉमेडी जे शो आहे त्याच्यामध्ये ते अँकरिंग करतात. तुम्ही उत्तर द्यायचं आहे ते.
नाही.
नाही येते तर कोणाला येतंय का याचं उत्तर?
शाळेत जाते आहे.
ते महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये करतात, पण ती त्यांचे नाव आठवत नाही.
आठव आठव येईल. मी प्रश्न रिपीट करू का पुन्हा एकदा? फुलवंती चित्रपटातील मुख्य भूमिकेतील अभिनेत्रीचे नाव काय? खूप जवळ आहेस तू उत्तराच्या, कारण तुला ते अँकरिंग करतात, तो कॉमेडी शो सुद्धा तुला माहिती आहे. नाव नाही माहिती, पण चेहरा समोर येत असेल, पण ट्राय कर, ट्राय कर तरी सुद्धा.
नाव नाव नाही, चेहरा आठवणार, असं नाव नाही ठेवलं लक्षात. कशाला असेल तर. हा.
नाही?
नाही.
ठीक आहे, मग याचं उत्तर मी देते तुम्हाला. उत्तर खूप सोपं होतं, प्राजक्ता माळी.
हा, म्हणजे चेहरे वगैरे आठवतात, बघतो आपण कंटिन्यू, पण नाव तेवढं नोटीस करत नाही असं होतं. आणि पिक्चर मध्ये कसं होतं मॅडम, की त्यांचं रोल मध्ये नाव वेगळं असतं आणि रिअल मध्ये वेगळं असतं.
रिअल मध्ये वेगळं असतं.
हा, तर जिजाच जी मुलगी होती तिचं जिजा नाव प्रसिद्ध झालं आमच्या घरात तरी, पण तिचं ओरिजिनल मध्ये नाव हा.
तिचं नाव मायरा.
मायरा.
हा, मग असं होऊन जातं ते, त्यामुळे नाव नाही लक्षात.
उत्तराच्या अगदी जवळ होतेस तू. महाराष्ट्रीय हे हास्य जत्रामध्ये आपण पाहतो त्यांना, नेहमी बघतो, ते अँकरिंग छान करतात.
हो.
तर प्रश्नाचं चुकीचं उत्तर दिल्यामुळे आपण हा गेम कंटिन्यू नाही करू शकत आहे. प्रयत्न छान होता तुमचा. तर मराठी सिनेमा, आमची रिक्वेस्ट अशी आहे की मराठी सिनेमा जास्तीत जास्त पाहावे तुम्ही लोकांनी. ठीक आहे, तर आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. Thank you. नमस्कार, तुमचं नाव?
सतीश काळे.
तुमचं?
अश्विन खोब्रागडे.
मराठी सिनेमे पाहता का तुम्ही?
हो, पण कमी प्रमाणात पाहिले जातात.
त्याचं कारण सांगू शकाल का? म्हणजे तुम्हाला वेळ मिळत नाही, की तुम्हाला मराठी सिनेमे आवडत नाही, की काय नक्की कारण आहे जे तुम्ही कमी पाहतात?
नाही, मराठी सिनेमा मस्त असतात, पण त्याच्यात ॲक्शन ॲक्शन नसतात. त्याच्यात असं मग हिंदीसारखं एकदम डबिंग नसतात.
अशा बरेच काही कमी प्रमाणात असतात, पण
स्टोरी लाईन वगैरे तेवढे चांगले नाही असतात, पण हे असं प्रमोशन वगैरे जास्त प्रमाणात केलं जात नाही. तसं आता टीव्हीवर वगैरे जास्त प्रमोशन होतात ना, त्या पद्धतीने होतच नाही ना. त्यापर्यंत आपल्यापर्यंत ते पिक्चर बरोबर येतच नाही. किंवा आपलं जसं सोशल मीडिया वगैरे झाला, सोशल मीडिया आजच्या जमान्यामध्ये बघितलं, सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी बरोबर होतात. हिंदी पिक्चर जसं पुष्पा झाला सपोज एक उदाहरण, आता मराठी पिक्चर एखादा कोणता रिलीज होता आम्हाला माहीत सुद्धा नाही होत की हे पिक्चर आले आहे बुवा.
काहीच माहीत होत नाही.
प्रमोशन
जसे की पुष्पा यायच्या अगोदरच
3 किंवा 4 महिन्या अगोदर तिचं रिलीज होण्याच्या अगोदरच त्याची सॉन्ग, ॲक्शन लगेच माहिती पडतात. पण मराठी सिनेमा थोडासा असा, पण मराठी सिनेमाने एवढे हे इंडस्ट्री उभी केली, पण त्याच्यात काहीतरी कमी होते. त्याच्याकरता काहीतरी प्रमोशन होण्यासाठी.
प्रमोशन होण्यासाठी.
प्रमोशन झालं पाहिजे.
ॲक्शन.
डायरेक्शन वगैरे बरोबर.
तर आमच्या मराठी प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की मराठी सिनेमा जे आहेत त्याचं प्रमोशन हे बाकीचे जे हिंदी चित्रपट आहेत किंवा साऊथचे मूवीज असतील त्याप्रमाणे होत नाही, बरोबर? त्याच्यासाठी तुम्हाला ते समजत नाही की नवीन मराठी चित्रपट हे कधी रिलीज होतात.
कधी रिलीज होतात, कधी येतात, कधी जातात, पण त्यासाठी त्याचे स्टार किती आहे, किती स्टार नाही आहे, हे आपण समजू नाही शकत.
आम्हाला मराठी पिक्चरमधले हिरो हिरोईनचे नाव सुद्धा नाही माहीत. नावच नाही माहीत. बरं, मराठी एक उदाहरण समजा सैराट पिक्चर किती फेमस आहे ते. त्याच्यानंतर आता बाई पण भारी देवा ते पिक्चर आहे, ती पण भारी आहे. आणि त्याच्यानंतर आता कुठले पिक्चर रिलीज झाले, काय झाले, काही माहीत होत नाही.
तर जसं सर तुम्ही आता म्हणत आहात की मराठी सिनेमांना प्रमोशनची गरज आहे, ठीक आहे. तर याकरिताच आम्ही हा शो सुरू केलेला आहे ज्याचं नाव आहे सिनेमावर बोला ना राव. तर ह्या शोच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त मराठी प्रेक्षकांकडे मराठी सिनेमा जे आगामी मराठी चित्रपट आहेत त्याच्याबद्दलची माहिती पोहोचवणार आहोत आणि तुमच्या विशेष म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया त्याच्याबद्दल ह्या आम्ही जाणून घेणार आहोत. सर, जर का मराठी सिनेमा तुम्ही पाहिलाच नाही तर मराठी सिनेमा, नवीन मराठी सिनेमा बनणार कसे? आणि नवीन मराठी सिनेमा नाही बनले तर नवीन Concept आपल्यापर्यंत पोहोचणार कसे? तर मराठी सिनेमा हा तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात पाहिला पाहिजे. तर यासाठीच आम्ही आमच्या शोच्या माध्यमातून सिनेमावर बोला ना राव यामधून आम्ही तुम्हाला एक काही मराठी सिनेमाबद्दल 3 प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नांची तुम्ही अचूक उत्तरे दिल्यास तुम्हाला मराठी सिनेमाचं एक तिकीट दिलं जाईल आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह तुम्हाला देण्यात येईल. तर आपण सुरू करायचं का गेमला?
हो हो.
तर मला गेम्सला आपण सुरुवात करूया. तर सतीश, आपण तुमच्याकडून सुरुवात करूया. तर माझा पहिला प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे हा. धनंजय माने इथेच राहतात का हा डायलॉग कोणत्या चित्रपटातील आहे? खूप फेमस आहे, खूप फेमस आहे. थांबा, आपण पहिलं पाहूया की ट्राय करू द्या यांना. ट्राय करा. आहे, खूप खूप फेमस आहे, खूप जणांचा फेवरेट पिक्चर आहे हा मराठी सिनेमातील.
नाही सांगता येत पिक्चर कुठला.
एक क्लू पण देते तुम्हाला. लक्ष्मीकांत बेर्डे जे आहेत या चित्रपटामध्ये.
मी सांग.
आपण त्यांच्याकडे गेले की बाकीचे प्रश्न पण मला त्यांनाच विचारावे लागतील. तुम्ही ट्राय करताय का? थोडं ट्राय करा.
ठीक आहे, तर आपण वळूया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकाकडे. तुम्हाला उत्तर येत आहे त्याचं?
हो. अशी ही बनवा बनव.
अशी ही बनवा बनवी, अगदी बरोबर उत्तर आहे याचं. आणि हा लक्ष्मीकांत बेर्डे यांचा डायलॉग आहे. हा खूप फेमस पिक्चर आहे आणि हा खूप जणांचा हा आवडता चित्रपट आहे. तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर दुसरा प्रश्न असा आहे, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमात धर्मवीर आनंद दिघे यांची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या अभिनेत्याचे नाव काय?
हं.
प्रयत्न करा.
नाही, परत नाही.
खूप ओळखीचे ऍक्टर आहेत ते, तुम्ही त्यांना सिरियल्स मध्येही पाहता.
आहे बघितलं मी.
प्रयत्न करा, प्रयत्न करा.
नावच नाही. काढायला बी पाहिजे.
मराठीची हास्य जत्रा, त्याच्यामध्ये ते. येस, तर तुम्हाला म्हणजे तुम्ही फार जवळ आहात उत्तराच्या, पण तुम्हाला नाव आठवत नाही. येस, तर ट्राय करा. त्यांनी आता एवढा क्लू पण दिलेला आहे, मी दिलेला आहे, ट्राय करा नाव. सई ताम्हणकर यांच्या सोबत असतात ते, तर तुम्ही त्याचं उत्तर आठवा जरा.
प्रसाद. नाव नाही माहीत, पण चेहरा आहे लक्षात.
ट्राय करा, प्रयत्न करा. खूप जवळ, खूप जवळ आलेला तुम्ही. तर आता तुम्हाला तर याचं खरंच तुम्हाला उत्तर येत नाहीये, तर तुमची संधी गेलेली आहे. तर आता आपलं याचं उत्तर आहे प्रसाद ओक. तुम्ही नाव बरोबर घेतलं होतं प्रसाद, पण तुम्हाला पुढे येत नव्हतं. ठीक आहे सर, खूप छान प्रयत्न होता. तर मराठी सिनेमे तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात पाहावे अशी आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तर आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला, इथे काही प्रेक्षक आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारूया. नमस्कार सर. नमस्कार मॅडम. मराठी सिनेमे पाहता तुम्ही?
पाहतो ना.
तुम्ही पाहता मॅडम?
मैं गुजराती हूँ, मैं नहीं
अच्छा, आप नहीं देखती है, और आप इनके साथ जाती होगे पिक्चर के लिए?
हाँ, समझ अभी थोड़ा थोड़ा समझ।
समझ में आता है. कोणता मराठी सिनेमा तुम्ही पाहिला आता?
आता लास्ट वेळ. वेळ हा लास्ट.
वेळ हा मराठी चित्रपट पाहिलेला आहे. तर मराठी चित्रपट आवडतात तुम्हाला पाहायला?
आवडतात. झेंडा आहे, सैराट आहे, ते सगळे आपले छान छान.
असे बरेच खूप छान छान मराठी चित्रपट आहेत पाहण्यासारखे, बरोबर? तर सिनेमावर बोला ना राव या कार्यक्रमामधून आम्ही एक गेम खेळत आहोत. याच्यामध्ये मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही अचूक उत्तरे दिल्यास की मला मराठी सिनेमाचं एक तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह तुम्हाला मिळेल. तर आपण सुरू करायचं का खेळ? ठीक आहे. तर माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे, प्रवीण तरडे यांनी दिग्दर्शित केलेला कोणत्याही 2 सिनेमाची नावे सांगा.
सैराट.
प्रवीण तरडे.
प्रवीण तरडे, सैराट त्यांचा आहे.
नाही.
आठवा. कोणतेही दोन तुम्हाला सांगायचे. सर, मी प्रश्न रिपीट करते पुन्हा. प्रवीण तरडे यांनी दिग्दर्शित केलेल्या कोणत्याही दोन सिनेमाची नाव सांगा.
मला दोन तर नाही येते, एक त्यांचं नाव येतंय ते सांग.
हो, चालेल सर. एका
मुळशी पॅटर्न.
मुळशी पॅटर्न. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांनी, मुळशी पॅटर्न. तर सर, आता तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर दिल्यामुळे मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारते. तर आपला दुसरा प्रश्न आहे, सैराट चित्रपटातील कोणतीही दोन गाणी.
एक तर झिंगाट सर्वात.
बरोबर. आणि दुसरं?
अजय अतुल सरांचे पूर्ण त्या मूवीमध्ये म्हणजे जेवढे सॉंग्स आहेत ना ते सगळे हिट झाले. आणि दुसरा हे सैराट झालो मी.
सैराट झालं.
दोन्ही ऑर्केस्ट्रा त्याच्यात त्यांनी फर्स्ट टाइम मराठी मूवीमध्ये घेऊन आले ते.
तर बरोबर, अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांनी दुसऱ्याही प्रश्नाचं. तर आपला तिसरा प्रश्न, ह्या प्रश्नाचं तुम्ही बरोबर उत्तर दिल्यास तुम्हाला एक मराठी चित्रपटाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक याचं मानचिन्ह तुम्हाला देण्यात येईल. तर आता तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे. सैराट पिक्चर तुम्हाला आता जसं तुम्ही सांगताय तुम्हाला ह्या पिक्चरबद्दल जास्त माहिती आहे, तर आपला तिसरा प्रश्नही त्याच्यावरच आहे. सैराट चित्रपटात आर्चीच्या वडिलांचं पात्र साकारणाऱ्या कलाकाराचे नाव काय?
नाही मिळालं.
बघा, ट्राय करा सर. एकच प्रश्न राहिलाय तुम्हाला. मराठी चित्रपटाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्हही तुम्हाला मिळेल. आठवा सर, थोडा स्ट्रेस द्या सर त्याच्यावरती.
नाही, म्हणजे कलेक्ट नाही होणार.
बघा सर, ट्राय करा सर.
नाही, लक्षात नाही येणार. एनिवेज.
सर, खूप छान प्रयत्न होता तुमचा. तर याचं उत्तर आहे सुरेश विश्वकर्मा. तर याचं उत्तर बरोबर दिलेलं नाहीये. तिन्ही प्रश्नांमधून दोनच तुम्ही फक्त उत्तर दिलेले आहेत. आपण हा गेम इथे स्टॉप करूया आणि आपण वळूया पुढच्या प्रेक्षकांकडे. चल.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही Cinemavar Bola Na Rao या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तर तुम्ही मला सर्वप्रथम हे विचारायचं आहे की तुम्ही मराठी सिनेमे पाहता का?
हो. पाहतो, लहानपणी भरपूर पाहायचो, आता थोडे कमी झाले.
पण त्याचं काही नेमकं असं ठोस कारण सांगू शकता का की का कमी झाले?
एवढा वेळ मिळत नाही.
तर वेळ मिळत नाहीये. तुम्ही पाहता मराठी सिनेमा?
पाहते बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी पाहता. तुम्ही पाहता सर मराठी सिनेमे?
कमीच पाहतो.
तुम्ही कमी पाहता, त्याचं काही असं कारण?
आता तेवढे म्हणजे त्या लेवलचे, हिंदीचे लेवलचे.
अच्छा. ना, असं तुमचं म्हणणं आहे की त्या लेवलचे तुम्हाला असं वाटतं की पिक्चर येत नाहीये. ओके. अजून तुम्ही पाहता मराठी सिनेमे?
कधी तर पाहता. तुम्ही पाहता मराठी सिनेमा?
हो, माझं पण कमी झालंय, अगोदर पाहत होती मी पण.
तर आता मराठी सिनेमे पाहत नाहीये?
नाही.
एखादा कुठला आता रिसेंट तुम्ही मराठी सिनेमा पाहिलाय का?
नाही.
नाही पाहिला. तुम्ही पाहिलाय? ओके.
मी फर्स्ट क्लास दाभाडे बघितले आता.
फर्स्ट क्लासला. अरे फर्स्ट, अच्छा. पण तुम्ही मराठी सिनेमा पाहता म्हणजे. सो जसं तुम्ही आता म्हणाले की मराठी सिनेमा तुम्ही कमी प्रमाणात पाहतात, तर मराठी सिनेमा जर का तुम्ही पाहिलाच नाही तर मराठी सिनेमा चालणार कसा? आणि तो चाललाच नाही तर नवीन मराठी सिनेमा बनणार कसा? तर मराठी सिनेमा हा जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही पाहावा यासाठी आम्ही सिनेमावर बोला ना राव या शो घेऊन आलेलो आहोत. आणि या शोमध्ये आपण एक गेम खेळणार आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. त्या 3 प्रश्नांची अचूक उत्तरे दिल्यास तुम्हाला एक मराठी सिनेमाचं तिकीट आणि मी मराठी प्रेक्षक हे मानचिन्ह तुम्हाला देण्यात येईल. तर आपण खेळायला सुरुवात करायची का? तर मी तुमच्यापैकी कोणाला प्रश्न विचारू?
कॉमन मध्ये.
नाही, कॉमन नाही, त्यातलं एक जणांनीच उत्तरं द्यायचे. ठीक आहे, तर मग मी तुम्हाला पहिला प्रश्न आपण मॅडमला विचारूया. मॅडम, पहिला प्रश्न असा आहे, फॅन्ड्री चित्रपटात ज्या अभिनेता आणि अभिनेत्रींनी काम केलं आहे म्हणजे सोमनाथ अवघडे आणि राजेश्वरी खरात, त्यांची चित्रपटात नावे काय होती?
चित्रपट नाव जब्या, जब्या एक आणि हिरोईनचं
बरोबर आहे. आठवत. तुम्ही पहिलं एकदम परफेक्ट असा आन्सर दिलेला आहे, तर तुम्ही थोडा प्रयत्न करा.
हिरोईनचं नाव नाही आठवत.
बघितलं का?
कॅरेक्टरचं त्या पिक्चर नाही बघितलं, म्हणजे मला स्टोरी माहिती आहे ते का शालू, शालू हा.
बघितलं.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्याचं उत्तर जब्या आणि शालू आहे. तर आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न असा आहे, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे?
Boys to boys.
Try करा मॅडम, ट्राय करा.
बॉईज टू नाही का?
मी प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करते. डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला हे कोणत्या चित्रपटातील गाणं आहे? खूप फेमस गाणं आहे हे, तुम्ही बराच वेळा ऐकलंही असेल ते गाणं.
हा, जाऊ द्या ना बाळासाहेब.
जाऊ द्या ना बाळासाहेब हे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांनी. तर आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरं एकदम बरोबर दिलेली आहे. तर आता शेवटचा प्रश्न, याचं उत्तर तुम्ही जर का बरोबर दिलं तर तुम्हाला एक मी मराठी प्रेक्षक मानचिन्ह आणि तुम्हाला सिनेमाचं तिकीट दिलं जाईल. तर आता आपला शेवटचा प्रश्न आहे, पछाडलेला या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी साकारलेल्या पात्राचे नाव काय? पछाडलेला पाहिला असेल तुम्ही.
तात्या विंचू आहे त्याच्यामध्ये तो पछाडले.
झपाटले.
झपाटले. पछाडलेला. ओके, हा हा, म्हणजे मांत्रिक होते ते त्याच्यामध्ये, तो पछाडलेला. मांत्रिक तर
काय होतं, काय होतं शिनू?
वेताळ.
जवळजवळ आता उत्तराच्या.
वेताळी वेताळी का?
जवळ आहात तुम्ही, बोला.
ते मांत्रिक होते, बरोबर आहे.
मांत्रिक होते मला.
हो हो हो. मी माझा प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करते. पछाडलेला या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी साकारलेल्या पात्राचे नाव काय?
ते मांत्रिक होते एवढं आठवते. मांत्रिक वेताळे.
बरोबर, वेताळे जवळ जवळ आहात तुम्ही उत्तराच्या.
वेताळे. वेताळे गुरुजी.
वेताळे गुरुजी, अगदी बरोबर. तर याच्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं त्यांनी अगदी बरोबर दिलेली आहेत. तर मी मराठी प्रेक्षक या ट्रॉफीचे ते मानकरी आहेत आणि एक मराठी चित्रपटाचं तिकीट आपण त्यांना बक्षीस देत आहोत. सर, या तुम्ही इकडे. सिनेमावर बोला ना राव आजच्या भागाचे विजेते आहेत क्रांतीताई. क्रांतीताई, अभिनंदन. असेच मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करत राहा. आजचा आपला पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creations या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. क्रांतीताईंसाठी जोरदार टाळ्या.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, रांजणगाव महागणपती येथे येऊन इथल्या लोकांशी मराठी सिनेमाबद्दलच्या गप्पा गोष्टी करून खूप छान वाटलं. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Rubabdar Maharashtra Creations या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन शहरात, नवीन भागात, नवीन प्रेक्षकांबरोबर. जय महाराष्ट्र. सिनेमावर बोला ना राव.